jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील बसरवाडी शिऊर येथे तेरा फेब्रुवारी रोजी काशीबाई सर्वे व तिचे पती या वृद्ध दाम्पत्याच्या घरावर रात्रीच्या वेळी दरोडा टाकून लूटमार करणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जामखेड येथे नवले पेट्रोल पंपावरून ताब्यात घेतलं असता त्यांचं पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याजवळील त्रेसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये आरोपी मुन्ना उर्फ सतीश भोसले, अशोक उर्फ बुट्या भोसले हे दोघे राहणार कासारी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या दोन आरोपींना जामखेड पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आलं असून या घटनेचा पुढील तपास जामखेड पोलीस करत आहेत. जमिनीच्या वादातून श्रीगोंदा तालुक्यातील थानगेवाडी येळपणे शिवारात जमावाने दोन आदिवासी कुटुंबावर हल्ला करून त्यांची दोन घरे जाळून टाकली. यावेळी कुटुंबातील पुरुषासह महिलांनी लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली. सहा जण यात गंभीर जखमी झाल्यात. सोमवारी दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी चिमणी शंभू चव्हाण यांच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात ठका रघु कोळपे, रमा रघु कोळपे, निलेश ठका कोळपे, बंटी रमा कोळपे, ठका कोळपेचा मेहुणा यांच्यासह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कर्जत पोलीस उपविभागातील सहा पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांनी फेब्रुवारी महिन्यात विविध गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचा यशस्वी तपास केल्याने त्यांना top cop of the month प्रशस्तीपत्रासह police अंमलदारांना कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या हस्ते देण्यात आलं.
रस्त्यावरून जाण्याच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना सोमवारी रात्री घडली. या प्रकरणी रात्री उशिरा परस्पराविरोधी तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तेहतीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दोन जणांना अटक केला. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज, मराठा क्रांती मोर्चा व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने मंगळवारी कोपरगाव बंदची हाक देण्यात आली होती. मोर्चा काढून पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलं. त्यानंतर दुपारी बारा वाजता बाजारपेठेतील व्यवहार पूर्ववत झाला. शहरातील वॉर्ड क्रमांक सात मध्ये इंदुबाई उत्तमचंद मुत्था यांच्या गळ्यातील नव्वद हजार रुपयांच्या सोन्याची चैन ओरबडल्याप्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलाय. सोळा मार्चला भर दिवसा ही घटना घडली होती. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याची उकल काढण्यात आली. आरोपी शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याने गुन्हा दाखल केला असल्याने निष्पन्न झालाय. पोलिसांनी तपासात आरोपीचा शोध घेतला. आरोपी त्याच्या घरी आल्याची माहिती गुप्त खबऱ्यामार्फत पोलिसांना मिळाली. पोलीस आल्याची चाहूल लागताच शाहरुख शेख याने धूम ठोकली. मात्र पोलिसांनी पाठलाग करत त्यास पकडलाय. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जामखेड तालुक्यातील जायभायवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजनेतील जिवंत लाभार्थ्यांना मयत दाखवणाऱ्या ग्रामसेवकवर कठोर कारवाई करण्यासाठी जामखेड तहसील कार्यालयासमोर तीन दिवसापासून आमरण उपोषण सुरू होता. या उपोषणाला प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आल्याने अखेर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी उपोषणाची दखल घेऊन अखेर ग्रामसेवक राजेंद्र वळेकर याच्या निलंबनाचे आदेश काढल्यामुळे लाभार्थी त्यांचा मुलगा भागवत जायभाय यांनी तिसऱ्या दिवशी उपोषण मागे घेतलं. तरी या प्रकरणातील दोषी सरपंच व ठरावावर अनुमोदक व सूचक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी मी हा लढा सुरूच ठेवणार असल्याचं लाभार्थी यांचा मुलगा भागवत जायभाय यांनी सांगितलंय. वारसाची नोंद लावण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच घेताना पडळी आळे येथे तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सोमवारी रात्री रंगेहात पकडलाय. आशीर्वाद सुधाकर घोरपडे असे अटक केलेल्या तलाठ्याचं नाव असून या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कोपरगाव तालुक्यासह पंचक्रोशीत मानाचा आणि प्रतिष्ठित मुंबादेवी तरुण मंडळ कोपरगाव आयोजित श्री साईगाव पालखी सोहळा तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मोठ्या भक्तिमय वातावरणात आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्याची सुरुवात आज मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ध्वजारोहण समारंभाने झाली. समारंभाचे नेतृत्व राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रामेश गिरीजी महाराज यांनी केला. संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कचेरी मैदानावर विधिवत कलश पूजन करून हा समारंभ संपन्न झाला. यावेळी शहरातील तसेच तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, साई भक्त आणि मुंबादेवी तरुण मंडळाचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. सुरुवात तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर होणार आहे. पंचक्रोशीतील सर्व शिवभक्त, साई भक्त आणि नागरिकांना या सात दिवसीय शिव महापुराण कथेत सहभागी होण्याचं आवाहन परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांनी श्री साईगाव पालखीच्या वतीने करण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये पतसंस्था चळवळ उभी राहिली असून ही सहकार चळवळ टिकविण्यासाठी राज्य सरकारने धोरणात्मक निर्णय घेणे गरजेचे आहे. प्रत्येक पतसंस्थेला तीस टक्के तरलता रक्कम ही जिल्हा सहकारी बँकेत ठेवणे बंधनकारक आहे. जर एखादी पतसंस्था अडचणीत असली तर तिला जिल्हा बँकेने मदत करावी. सध्या पतसंस्थावर जी वेळ आली आहे त्यावर सरकारने गांभीर्याने विचार करावा अशी मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी विधानसभेत केली आहे. कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत बोगस आणि भ्रष्ट कारभारावर एक मोठा आरोप करण्यात आलाय. कोपरगाव येथील काँग्रेस किसान सेलचे जिल्हा उपाध्यक्ष विजय जाधव यांनी कोपरगाव बाजार समितीत भ्रष्टाचार आणि नियमभंगाबाबत गंभीर आरोप केला. त्यांनी पणन संचालनालयाचे संचालक विकास रसाळ यांना लेखी निवेदन पाठवून यासंबंधी चौकशीची मागणी केली. जाधव यांच्या मते बाजार समितीचे सचिव नानासाहेब रणशूर यांनी आपल्या मुलाच्या नावावर लायसन घेतलं होतं, त्यामुळे बाजार समितीच्या कार्यप्रणालीवर प्रभाव पडला. हायकोर्टाच्या निर्णयाचे उल्लंघन करून नातेवाईक व हायकोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन करून नातेवाईक आणि कर्मचारी भरती करण्यात आले आणि महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार कर्मचाऱ्यांचे कौटुंबिक शपथपत्र न घेता तीन अपत्य असलेले कर्मचारी कायम सेवेत ठेवले आहेत. त्याचप्रमाणे सचिवांनी पगारवाढीची मागणी करून अद्यापही उल्लंघन केलं आणि संचालक मंडळ अस्तित्वात येताच बाजार समितीचे भंगार विकले गेले. तसेच शिरसगाव येथील बांधकामाच्या गुणवत्तेविषयी देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. विजय जाधव यांनी एक मे रोजी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा दिला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.